चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. जो सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्याच्यासाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार आता 25 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. सध्या जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता 25 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. पण 25 ऑक्टोबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना या ठिकाणी दिसणार आहे की ज्याच्यामुळे 25 ऑक्टोबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. आणि या बदलामध्ये 25 ऑक्टोबर नंतर अखेर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा वाढणार की मग घटणार, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे उत्तर आजच्या व्हिडिओत आपल्या सर्वांना दिलं जाणार आहे. याच्यामुळे व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. आपण सर्वांनी हा व्हिडिओ आवर्जून शेवटपर्यंत पाहावा हीच आपणास कळकळीची विनंती. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार आता 25 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. पण 25 ऑक्टोबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना आता असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे कांद्याच्या बाजारभावात होईल प्रचंड बदल. आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न की या बदलामध्ये 25 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा वाढणार की मग घटणार. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या यक्ष प्रश्नाचे जाणून घेऊयात अचूक आणि सविस्तर उत्तर.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी कांद्याची दर पातळी, ही कांद्याची बाजारभाव पातळी 1200 ते 1600 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. इथून दिवाळी संपेपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये अजिबात कांद्याच्या बाजारभावात कसल्याही प्रकारचा बदल होणार नाही. मग दिवाळी कधी संपणार आहे? तर दिवाळी संपणार आहे 23 ऑक्टोबरला. त्याच्यानंतर 2च दिवसामध्ये या ठिकाणी सगळ्या बाजार समित्या काही ओपन होतील याची शाश्वती नाही, 2-3 दिवसाचा अवधी लागेल. पण एक गोष्ट लक्षात घ्या, दिवाळीमध्येच उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा संपुष्टात येणार आहे आणि त्याच्यानंतर जेव्हा मार्केट खऱ्या अर्थानं ओपन होतील 25 ऑक्टोबरनंतर, तेव्हा आपल्याला कांद्याचा पुरवठा घटताना दिसणार आहे आणि मागणीही कंटिन्युअस स्थिर दिसणार आहे. याच्यामुळे कुठेतरी कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात 25 तारखेनंतर गॅप दिसेल आणि हा जो गॅप आहे तो कांद्याच्या बाजारभावाला तेजी प्रदान करणारे आणि ही तेजी जी असणार आहे ती कांद्याच्या बाजारभावाला आपल्याला 100% 2000च्या दिशेनं घेऊन जाताना दिसणार आहे. परंतु एक तेजीमध्ये अडथळा निर्माण होणार आहे बिहारच्या निवडणुकामुळे, कारण बिहारच्या निवडणुकामुळे बाजारभाव स्थिर ठेवण्याचा प्रयत्न सरकार करणार आहे. यामुळे एक प्रचंड तेजी येण्यासाठी अनुकूल परिस्थिती असून सुद्धा आपल्याला बिहारच्या निवडणुका संपेपर्यंत वाट पाहावी लागेल. परंतु 25 ऑक्टोबर नंतर कांद्याच्या बाजारभावात प्रचंड बदलाची सुरुवात होईल याबद्दल साशंकता नाही. आपण 2000च्या आसपास भाव गेला की तिथं कांदा विक्रीसाठी अनुकूल परिस्थिती पाहून विक्री करू शकतात. पण खऱ्या अर्थानं प्रचंड तेजीचा विचार करत असाल तर ही तेजी 15 नोव्हेंबर नंतर येणार आहे. त्यानंतर विक्रीचं नियोजन केलं तर अधिक आपणास होऊ शकतो फायदा. भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपणास आवडल्या म्हणून लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना इथे मिळत राहतो आता सतत. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.